सोमवार. सोमवारी आपण बनवणार आहोत बीटाचे कुरकुरे. इथे मी एक वाटी बीटाची पेस्ट घेतलेली आहे. बीटाचे तुकडे करून मिक्सरमधून वाटून घेतले. आता एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यात एक वाटी बेसन पीठ घेतलंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर एक ते दोन चमचे आपल्याला याच्यात तीळ टाकून घ्यायचे. एक चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट मी इथे टाकून घेतलंय. हे सगळं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर साधारण तीन ते चार टेबलस्पून एवढं मी इथे तेल टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करायचंय. त्यानंतर या पिठाची अशा पद्धतीने मूठ बनवून बघायची. अगदी हलक्या हाताने दाबून सुद्धा ही मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे. यानंतर आपण जी पिठाची पेस्ट बनवून घेतलेली होती ती या पिठामध्ये टाकायची आहे आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. थोडीशी घट्टसर ही मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय अशी थोडीशी घट्ट अशी मी ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्यानंतर थोडंसं आपण वरून तेल लावून घेऊ शकतो. आता ह्या कणकेचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. यातला मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची अशा पद्धतीने अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपली रोजची चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, ही पोळी इथे लाटून झालेली आहे. आता एका कटरच्या साहाय्याने जशी आपण शंकरपाळी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याचे छोटे छोटे काप करू शकतात, पण मी इथे थोडेसे लांब असे काप केलेले आहेत कारण मुलांना असे काप खायला फार आवडतात. आता हे तळून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात हे जे आपण कुरकुरे बनवून घेतलेले आहेत ते टाकायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे. तर हे पहा, छान मध्यम गॅसवरती हे कुरकुरीत होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीमध्ये काढायचे, म्हणजे हे नंतर सुद्धा मऊ पडणार नाही. आता हे गरम असतानाच याच्यावरती चाट मसाला टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने हा चाट मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे या कुरकुऱ्यांना हा चाट मसाला अगदी छान लागेल. तर अशा पद्धतीने सोमवारसाठी कुरकुरे तयार आहेत. आता बघू मंगळवारसाठी. इथे एका कढईमध्ये मी साधारण दोनशे ग्रॅम मुरमुरे घेतलेत, म्हणजेच कुरमुरे. आता हे जे मुरमुरे आहेत हे आपल्याला मध्यम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तसे तर हे सुरुवातीला जेव्हा आपण दुकानातून आणतो तेव्हाच कुरकुरीत असतात, पण काही दिवसांनी हे मऊ पडतात, त्यामुळे यांना छान कढईमध्ये भाजून घ्यायचे.
आता मुरमुरे भाजून झाल्यानंतर ह्याच कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलंय आणि त्यात अर्धी वाटी गुळाचे काप टाकून घेतले किंवा किसलेला गूळ इथे वापरला तरी चालेल. आणि त्यात दोन चमचे आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. आता आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला गोळीबंद बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गूळ पूर्णपणे उकळला की मग ह्या पाकाला फेस यायला लागतो आणि अजून आपल्याला एक दोन तीन मिनिटं हा पाक छान उकळून घ्यायचा आहे, म्हणजे हा गोळीबंद पाक तयार होईल. पाक अशा पद्धतीने थोडासा घट्ट झाला की मग एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात हा पाक टाकून बघायचा. त्यानंतर ह्या पाकाची अशा पद्धतीने गोळी तयार होत असेल तर समजायचं पाक तयार आहे. तर आपला पाक इथे तयार आहे. आता याच्यात भाजून घेतलेले कुरमुरे टाकून घ्यायचे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम इथे आपण बंद करणार आहोत. आता हे सगळं छान एकजीव झालं की मग आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं किंवा तूपसुद्धा तुम्ही लावून लावू शकतात. आणि आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याचे लाडू आपल्याला वळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मंगळवारसाठी आपले हे मुरमुऱ्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. मुलांना हे लाडू सुद्धा खूप आवडतात. आता बघू बुधवारसाठीची रेसिपी, ती म्हणजे कुरकुरीत समोसे. अगदी शाळेत गाडीवर मिळतात तसे. तर इथे एका ताटामध्ये एक वाटी रवा घेतलाय, त्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. अगदी किंचितसा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता अगदी पाव चमचा आपण इथे हळद टाकून घेतलेली आहे, पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. त्यानंतर याच्यात दोन ते तीन चमचे तेल गरम करून टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल सुद्धा याच्यात एकजीव करून घ्यायचंय. हे बघा, हे सगळं छान मिक्स झालं की मग आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकायचं कारण आपल्याला याचा छान घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. रवा पाणी शोषतो, त्यामुळे तुम्ही हे मळत असताना तुम्हाला हे सारखं पाणी वापरावं लागेल. आता कणिक मळून झालेली आहे. ही दहा मिनिटं आपण झाकून ठेवली होती. दहा मिनिटांनंतर ही कणिक पुन्हा अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. आता याचे गोळे तयार करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर खूप बारीक किंवा खूप जाड अशी न लाटता एक मध्यम आकाराची अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
त्यानंतर अशा पद्धतीने ह्या पोळीचे जे आजूबाजूचे काठ असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि थोडीशी मोठ्या आकारात आपल्याला ही पोळी लांबुळकी अशी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलंय त्याप्रमाणे त्रिकोणी आकारामध्ये याचे आपल्याला काप तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते समोशांसारखे दिसतील. तर हे पहा, मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. अशा पद्धतीने हे सगळे मी त्रिकोणी काप इथे तयार करून घेतले. आता हे आपण तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यात हे समोसे टाकायचे आणि गॅसची फ्लेम ही मध्यम करायची. तर मध्यम गॅसवरती आपल्याला आलटून पालटून हे समोसे छान तळून घ्यायचे. समोसे छान तळून झालेले आहेत, हे मी आता बाजूला काढून घेते. एका भांड्यात हे समोसे घ्यायचे आणि गरम असतानाच त्याच्यावरती चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीसुद्धा हे समोसे खूप छान कुरकुरीत लागतात आणि टेस्टी लागतात. आता वरून एखादं ताट झाकून मी हे समोसे छान एकजीव करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की ते कुरकुरीत हे समोसे तयार झाले. आता बघू गुरुवारसाठी गुरुवारची रेसिपी आहे गुळपापडी. त्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलंय आणि त्यात एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला या तुपामध्ये छान परतून घ्यायचंय आणि खमंग असं भाजून घ्यायचंय. मध्यम गॅसवरती भाजायचं म्हणजे हे पीठ खूप छान भाजलं जातं. आता हे पीठ भाजत असतानाच आपल्याला अधूनमधून त्यात एक ते दोन चमचे तूप टाकत राहायचंय, म्हणजे हे पीठ खूप छान भाजलंही जाईल आणि आपली जी गुळपापडी आहे ती अगदी सॉफ्ट तयार होईल. तुम्ही बघू शकतायत गव्हाचं पीठ इथे छान भाजून झालेलं आहे. आपण अधूनमधून यात एक एक चमचा करत तूप टाकलं होतं. आता हे भाजून झालेल्या पिठामध्ये आपल्याला एक वाटी गुळाचा किस टाकून घ्यायचा आहे. गुळाचा किस ह्या गव्हाच्या पिठात टाकला की गॅसची फ्लेम लो करायची आणि ह्या गुळाचा किस आपल्याला ह्या गव्हाच्या पिठात वितळून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ आपल्याला आता इथे गॅस चालू ठेवायचा नाहीये. अगदी एक मिनिटं फक्त हा गूळ ह्या पिठामध्ये मिक्स झाला की लगेच गॅस बंद करायचा, नाही तर गुळपापडी कडक होते. आता हे जे मिश्रण आहे हे मी एका तूप लावून घेतलेल्या ताटात ओतून घेतलंय आणि अशा पद्धतीने हे पसरून घेतलंय. वरून थोडासा खोबऱ्याचा किस पसरून घेतलाय आणि दहा मिनिटं हे आपल्याला असंच ठेवायचंय. दहा मिनिटांनंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हव्या त्या आकारात आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता आपली ही गुळपापडी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतायत अगदी खुसखुशीत ही गुळपापडी इथे तयार झाली आहे. आता बघू शुक्रवारसाठीची रेसिपी, ती म्हणजे मुलांना आवडणारे कुकीज. तर यासाठी मी कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आहे, त्यात एक जाळी ठेवली आहे. त्यानंतर एका ताटात चाळणी ठेवून त्यात एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय आणि अगदी पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलंय. हे आपल्याला छान चाळून घ्यायचंय.
अशा पद्धतीने गव्हाचं पीठ चाळून झालंय. आता एका बाउलमध्ये मी घेतलंय तूप. तर साधारण पाऊण वाटी एवढं मी इथे तूप घेतलंय. या तुपामध्ये पाऊण वाटी एवढी पिठी साखर टाकून घेतली आहे आणि ही पिठी साखर आपल्याला या तुपामध्ये छान फेटून घ्यायची आहे. तुम्ही हे हाताने सुद्धा करू शकतात किंवा तुमच्याकडे जर इलेक्ट्रॉनिक विस्कर असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही हे करू शकतात. आता हे फेटून झालं की मग आपण जे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ चाळून घेतलं होतं ते आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव करत असताना अशा पद्धतीने फक्त हे मोडत जायचं, याचा आपल्याला कणिक मळतो त्या पद्धतीने गोळा बनवायचा नाहीये, फक्त हे एकमेकाला चिटकवत जायचंय. पुन्हा याच्यात मी दोन चमचे तूप टाकून घेतलंय आणि हे पहा मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने फक्त आपल्याला हे असं एकत्र करत जायचंय. तर हा आपला गोळा इथे तयार झालाय. लक्षात असू द्या, हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा नाहीये, फक्त एकत्र करत जायचा आहे. तर हा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे ताटाला मी तूप लावून घेतलंय आणि आपण जे कुकीजसाठीचा गोळा बनवला होता त्याच्या आता आपल्याला छोटे छोटे कुकीज तयार करून घ्यायचे. तर एक छोटा गोळा मी तळहातावर अशा पद्धतीने पेढ्यासारखा दाबून घेतलाय. काट्या चमच्याने त्याला अशा पद्धतीने डिझाईन तयार करून घेतली आहे. आता हे कुकीज आपले इथे तयार झालेले आहेत. कुकीज तयार झाले की तूप लावून घेतलेल्या ताटात ठेवायचे आणि आपल्याला हे आता बेक करून घ्यायचे. तर हे बघा, हे सगळे कुकीज मी या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता हे मी बेक करून घेते. आपण जी कढई मगाशी प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती त्यात जाळी ठेवायची, जाळीवरती हे कुकीज ठेवलेलं ताट ठेवायचं आणि वरून एखादं मोठं ताट झाकून द्यायचं. दहा मिनिटं आपल्याला अगदी लो फ्लेमवरती हे कुकीज बेक करून घ्यायचे. बेक करत असताना तुम्ही दहा मिनिटांनंतर एकदा चेक करायचं, जर कच्चे वाटत असेल तर अजून दोन तीन मिनिटं बेक करून घ्यायचे. आता हे कुकीज बेक झालेले आहेत. त्यानंतर हे कुकीज पूर्णपणे थंड झाले की मगच आपल्याला हे बाहेर काढायचे. आता हे कुकीज इथे तयार आहेत.